नमस्कार, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आपण यामध्ये बोलण्यापेक्षा शांत राहून जिंकणं ही एक कला आहे आणि ही कला ज्याला समजते त्याची किंमत आयुष्यात आपोआप वाढत लागते. अनेक लोकांना वाटतं की जास्त बोलणं म्हणजे प्रभावी असणं, पण वास्तवात जास्त बोलणारा माणूस अनेकदा स्वतःची ताकद कमी करून टाकतो. कारण जेव्हा शब्द जास्त होतात तेव्हा त्याची किंमत कमी होते. पण जो माणूस योग्य वेळी बोलतो आणि बाकी वेळ शांत राहतो त्याच्या प्रत्येक शब्दाला वजन असतं. आजच्या जगात लोकांना स्वतःला सतत सिद्ध करण्याची घाई असते. सोशल मीडियावर, मित्रांमध्ये, कामाच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी लोक स्वतःबद्दल बोलत राहतात, आपले प्लॅन सांगतात आणि प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देत राहतात. पण जे लोक खरोखर मोठं काहीतरी साध्य करतात ते बहुतेक वेळा शांत असतात. ते त्यांच्या ध्येयावर काम करत असतात आणि जेव्हा परिणाम दिसायला लागतं तेव्हा जग आपोआप त्यांच्याकडे लक्ष देतं. अशा व्हिडिओसाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर याला लाईक करा, कारण जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं तर ते आमचं मोटिवेशन आहे. पहिली मोठी गोष्ट, प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं थांबवा. जेव्हा कोणी तुमच्याबद्दल काही बोलतं, टीका करतं किंवा प्रूफ करण्याचा प्रयत्न करतं तेव्हा लगेच उत्तर देण्याची सवय तुमची ऊर्जा कमी करते. कारण तुम्ही तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर हटवून त्या क्षणिक गोष्टीवर देत असता. शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही. शांत राहणं म्हणजे तुम्ही तुमच्या भावनावर नियंत्रण ठेवू शकता याचा पुरावा आहे. लोकांना सहज डिस्टर्ब करता येतो असा माणूस लोकांच्या नजरेत मजबूत वाटत नाही. पण जो माणूस प्रत्येक परिस्थितीत स्वतःला सांभाळून घेतो, विचार करून बोलतो आणि काही वेळा बोलणंच टाळतो, त्यांच्याकडे लोक वेगळ्या नजरेने पाहायला लागतात. कारण शांतता ही एक प्रकारची ताकद असते. ती दाखवते की तुम्ही प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देण्याइतके मोकळे नाही, तुम्ही तुमच्या ध्येयात व्यस्त आहात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला सिद्ध करण्याची घाई सोडणं. खूप लोक सतत स्वतःला एक्सप्लेन करत राहतात. मी असं केलं, मी तसं केलं, मी हे करू शकतो, अशा प्रकारच्या बोलण्यामुळे काही वेळ लोक लक्ष देतात, पण दीर्घकाळात लोक परिणाम पाहायला लागतात. तेव्हा तुमचं काम मजबूत असतं. तेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल सांगण्याची गरज राहत नाही. शांतपणे काम करणारे लोक सुरुवातीला लोकांना साधे वाटतात, पण कालांतराने त्यांची प्रगती इतकी स्पष्ट दिसते की लोकांना त्यांचा आदर करावाच लागतो. हेच शांततेचं सामर्थ्य आहे. ती सुरुवातीला दिसत नाही, पण तिचा परिणाम खूप मोठा असतो. व्हिडिओ स्किप करू नका, कारण की शेवटचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनावश्यक वादापासून दूर राहणं. आयुष्यात अनेक लोक असे भेटतात ज्यांना वाद घालायला आवडतं. त्यांना समजून घेण्यापेक्षा जिंकायचं असतं. अशा लोकांसोबत कितीही बोललात तरी शेवटी काहीच बदलत नाही. पण जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीत शांत राहता तेव्हा दोन गोष्टी घडतात. एक म्हणजे तुमची ऊर्जा वाचते आणि दुसरं म्हणजे लोकांना जाणवतं की तुम्ही प्रत्येक गोष्ट वेळ घालवणार नाही. शांत राहणं म्हणजे नेहमी गप्प बसणं नाही. शांत राहणं म्हणजे योग्य वेळ येईपर्यंत स्वतःला तयार ठेवणं. योग्य वेळ योग्य शब्द बोलणं हीच खरी बुद्धिमत्ता आहे. कारण चुकीच्या वेळी बोललेले योग्य शब्दही प्रभावी राहत नाहीत, पण योग्य वेळी बोललेले काही शब्द आयुष्य बदलू शकतात. जे लोक आयुष्यात मोठं काहीतरी साध्य करतात त्यांच्यात एक गोष्ट समान असते. त्यांना प्रत्येकाला इम्प्रेस करायची गरज वाटत नाही. ते त्यांच्या कामावर लक्ष देतात, त्यांच्या सवयी सुधारतात आणि त्यांच्या ध्येयावर सातत्याने मेहनत घेतात. त्यांच्या शांततेत आत्मविश्वास असतो आणि त्यांच्या कृतीत स्पष्टता असते. तुम्ही आजपासून एक गोष्ट बदल करू शकता. जेव्हा एखादी परिस्थिती तुम्हाला लगेच प्रतिक्रिया द्यायला भाग पाडते, तेव्हा स्वतःला थांबवा. काही सेकंद शांत राहा, विचार करा आणि मग ठरवा की बोलायचं आहे की नाही. अनेक वेळा तुम्हाला जाणवतं की त्या क्षणी काही बोलण्याची गरज नव्हती. हा छोटा बदल हळूहळू तुमची प्रगती बदलायला सुरुवात करते. कारण जग त्या लोकांना जास्त महत्त्व देतं जे स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतात. जो स्वतःच्या शब्दावर, भावनावर आणि प्रतिक्रियावर नियंत्रण ठेवतो तो माणूस इतरांपेक्षा नेहमी एक पाऊल पुढे असतो. आणि जेव्हा लोकांना तुमच्या शांततेत आत्मविश्वास दिसायला लागेल, तेव्हा तुमची किंमत आपोआप वाढायला लागते. ही फक्त सुरुवात आहे. शांत राहण्याचे अजून काही खोल नियम आहेत, जे आयुष्यात संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकतात आणि पुढच्या भागात आपण या नियमाबद्दल सविस्तर पाहणार आहोत. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? जे लोक खूप मोठ्या पदावर असतात, जे खूप प्रभावशाली असतात, ते प्रत्येक गोष्टीला वर प्रतिक्रिया देत नाही. कोणीतरी त्यांच्याबद्दल काही बोललं तरी ते शांत राहतात, कारण त्यांना माहिती असतं की आपली किंमत आपल्या ओरडून सांगितलं तर लागणार नाही, ती आपल्या कामातून दिसते. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं थांबवता, तेव्हा दोन मोठे बदल घडतात. पहिला बदल, तुमचं मन शांत होतं, कारण सतत प्रतिक्रिया देणं म्हणजे सतत मनात वाद चालू ठेवणं. दुसरा बदल, लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात, कारण शांत राहणं म्हणजे कमजोर नाही. शांत राहणं म्हणजे स्वतःवर नियंत्रण असणं. अनेक वेळा लोक मुद्दाम भडकवतात. ते पाहतात की तुम्ही कसे रिॲक्ट करता. तुम्ही चिडता का, ओरडता का, भावनिक होता का? आणि जेव्हा तुम्ही लगेच प्रतिक्रिया देतात, तेव्हा तेच लोक तुम्हाला कंट्रोल करू लागतात. पण जेव्हा तुम्ही शांत राहता, तेव्हा त्यांना कळलं, ही व्यक्ती सहज हलणारी नाही.
लोकांचा एक मोठा सिक्रेट म्हणजे रिस्पॉन्स डिले, म्हणजे लगेच प्रतिक्रिया न देणे. थोडा वेळ घेणे, विचार करणे आणि मग आवश्यक असेल तरच बोलणे. कारण अनेक वेळा वेळच उत्तर देतो, तुमचं बोलणं गरजेचं नसतं. कल्पना करा, एखाद्या ठिकाणी कोणी तुमची टीका केली. जर तुम्ही लगेच उत्तर दिलं तर वाद वाढेल. पण जर तुम्ही शांत राहिलात, स्मित केलं आणि काम करत राहिला, काही दिवसांनी लोक स्वतःच तुलना करतील, कोण जास्त बोलतं आणि कोण जास्त काम करतं. आणि त्या दिवशी तुमची किंमत आपोआप वाढायला लागेल. शांत राहणं म्हणजे गप्प बसणं नाही. शांत राहणं म्हणजे योग्य वेळेची वाट पाहणं. काही लोक प्रत्येक क्षणी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, पण बुद्धिमान लोक योग्य क्षणी एकच वाक्य बोलतात आणि तेच पुरेसं ठरतं. आजपासून एक छोटासा नियम बदला. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं नाही, प्रत्येक वाद उतरणार नाही, प्रत्येक टीकेवर प्रतिक्रिया देणार नाही. कारण जेव्हा तुम्ही अनावश्यक बोलणं कमी करता, तेव्हा तुमच्या प्रत्येक शब्दाची किंमत वाढते. आणि ज्या दिवशी तुमच्या शब्दाची किंमत वाढते, त्या दिवशी तुमची ओळख बदलायला सुरुवात होते. आणि अशाच वास्तववादी व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि कमेंटमध्ये शांत असे नक्कीच लिहा. धन्यवाद.